छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार नाशिक गुंडाविरोधी पथक टवाळखोर इसमांवर कारवाई करण्यासाठी रात्रीच्या वेळेला गस्त घालून होते. गस्त घालत असताना एक आरोपी विनापरवाना रिव्हॉल्वर महाराजा बस स्टॉप, विहितगाव, नाशिक या ठिकाणी घेऊन येत असल्याचं समजलं. पथकानं क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचल्याची आरोपीला भनक लागली आणि तो पळत सुटला. पोलिसांनी सुद्धा त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्याला ताब्यात घेतलंय. सोमेश्वर उत्तम हगरगे, वय वर्ष सत्तावीस अशा आरोपीचं नाव असून त्याच्याकडील विनापरवाना एक रिव्हॉल्वर, अग्निशस्त्रे, एक काडतूस, तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आरोपीला देण्यात आलाय. तसेच पुढील कारवाई उपनगर पोलीस करत आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.